आपण पाहताय क्राईम मुक्त महाराष्ट्र लोकसुख वार्तांकन लोकसुख बातमी दाखल करण्यात आलेला आहे काल सायंकाळी साडेसातच्या सुमारास निर्भया वयवर्ष बावीस ह्या कोंढवा परिसरातील एका सोसायटीमध्ये फ्लॅटमध्ये एकट्याच होत्या तेव्हा एक डिलिव्हरी बॉय त्या ठिकाणी आला आणि आपलं बँकेचं पार्सल आलेलं आहे आपल्याला द्यायचं आहे असं म्हणून त्यानं त्यांना बेल वाजवली आणि माझ्याकडं पेन नाहीये मी पेन विसरलो कृपया आपण पोच द्या रिसिट द्या असं सांगितल्यावरून निर्भया हे आपल्या फ्लॅट मध्ये पेन घ्यायला गेले असता इमिजिएटली त्यानं घरात प्रवेश करून दरवाजा बंद केला आणि सदरचा अत्याचाराचा प्रकार घडला त्याचा तपास चालू आहे सर ते ते या बाबतीत आम्ही घटनास्थळाचा सविस्तर पंचनामा केलेला आहे त्या ठिकाणी आयकार बोलवण्यात आली होती फॉरेन्सिक एक्सपर्ट बोलवण्यात आलेले होते त्याचबरोबर निर्भयाचा मोबाईल ही आम्ही तपासलेला आहे आपण म्हणता त्याप्रमाणे त्यामध्ये एक फोटो आढळून आलेला आहे ज्यामध्ये आरोपीनं लिहिलेला आहे की मी पुन्हा येईल आणि जर ही घटना सांगितली लीक केली तर आ, मी सदरचा फोटो व्हायरल करेल या बाबतीत निर्भया साडेसात नंतर शुद्धीवर नसल्यामुळं त्या बाबतीत त्या निश्चित सांगू शकल्या नाही परंतु फॉरेन्सिक एक्सपर्ट यांच्याकडून आम्ही त्या ठिकाणी कोणता स्प्रे किंवा इतर कुठलं काय वापरलं जेणेकरून त्या बेशुद्ध पडल्या याबाबत विश्लेषणार्थी ठोस माहिती आपल्या निर्भया ह्या काल घरामध्ये फ्लॅटमध्ये एकट्याच होत्या त्यांच्यासोबत ते, त्यांचे भाऊ राहतात परंतु भाऊ हे गावी गेले असल्यामुळं काल त्या घरी एकट्याच होत्या या या आ, ब, नगर येथे एका खाजगी कंपनीमध्ये नोकरी करतात आपण म्हणता ते बरोबर आहे त्या ठिकाणी येणाऱ्या प्रत्येक व्यक्तीची नोंद घेतली जाते त्या अनुषंगानं त्या ठिकाणी जे डिलिव्हरी बॉय आला होता त्याबाबतही आमचा अधिक तपास चालू आहे या बाबतीत आरोपी निर्भयाच्या ओळखीचा होता या, किंवा यापूर्वी भेटलेत का किंवा या याबाबत आमचा अधिक तपास चालू आहे मोबाईलमध्ये जे फोटो डाटा मिळालेला आहे त्याचेही विश्लेषण चालू आहे आमची जवळपास दहा पथक आरोपीच्या मागावरती आहे निश्चितपणे आम्ही आरोपीला लवकरच अटक करून वस्तुस्थिती आपल्यापुढे मांडू त्या सोसायटीचे एंट्री एक्झिट चे सीसीटीव्ही फुटेजेस आम्ही हस्तगत केलेले आहेत आणि त्याचं विश्लेषण तपासाच्या अनुषंगानं चालू आहे